हल्ली शहरांमध्ये एवढ्या छोट्या छोट्या मुली काम करत नाही, परंतु गावाकडे छोट्या छोट्या मुलीसुद्धा खूप कामं करतात. तर स्वरालाही मी हळूहळू सवय लावते. चहाचे कपबशा वगैरे तिने लगेच घासून टाकल्या. इथे मी गुळाची भेली घेतलेली आहे कट करण्यासाठी. गुळाचा चहा मला प्यायला खूप आवडतो, त्यामुळे. Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. हो, आत्ता जवळजवळ दोन वाजत आले आणि आत्ताशी मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. जसं की मी लास्ट व्हिडिओत तुम्हाला सांगितलं, मला बरं वाटत नाही आहे, सर्दी खूप झाली आहे, म्हणजे नाकातनं अक्षरशः माझ्या पाणी गळतं आहे, आवाजावरनं तुम्हाला कळतच असेल. तर प्रशांतजींनी आज काय केलं, त्यांना उडदाची डाळ खूप आवडते. असा काहीतरी नियम आहे, शनिवारी की सोमवारी उडदाची डाळ करत नाही, शनिवारी I think. तर माझा तर उपवास आहे, त्यांनी फक्त कुकर लावून दिला होता डाळीमध्ये पा मीठ टाकून. तर मग मी केला स्वयंपाक, उडदाची डाळच बनवली. आणि मी आज गुळाचा भरपूर असा मोठा कप भरून मलाई वगैरे टाकून चहा पिला. मुलींनी रोजसारखंच काहीतरी आरूने चहा खारी खाल्ली आणि स्वराने एक पार्लेजी आणि चहा खाल्ला. नाश्ता तर बिचाऱ्या प्रशांतजींना आज दिलाच नाही. मुलींना मी मिड स्नॅकमध्ये बनाना दिले होते आणि त्यानंतर त्या सर्वांची जेवणं वगैरे झाली. प्रशांतजी मला बोलत होते, तू काय खाणार आहे, तू काय खाणार आहे. म्हटलं बनाना आहे, मला भूक लागल्यानंतर मी खाईन. तर आत्ता मी व्हिडिओ एडिट करत बसली आहे. गोळ्यांचे पुष्कळ तीन दोन तीन डोस घेतले गेले, परंतु सर्दी बरीच असल्यामुळे डोकं वगैरे दुखतं आहे आणि नाकातनं पाणी गळतं आहे. प्रशांतजी पण इतका वेळ घरातच होते, ते बाहेर गेले. ॲक्च्युली लास्ट टू लास्ट व्हिडिओमध्ये जेव्हा ते लोक वायफायचं कनेक्शन वगैरे करायला आले होते, तर तिथे काही सेकंडसाठी, I think पाच दहा सेकंडसाठी प्रशांत जे आहे आणि त्यांचं खूप ऑब्जेक्शन असतं. त्यांचं म्हणणं घरातल्या लुकवर, म्हणजे बनियान आणि शॉर्ट घातलेली असते मी तेव्हा मला घेत नको जाऊ. पण मग घरात तर काय त्यांना गरम इतकं होतं की ते टी शर्ट वगैरे घालून नाही बसत कधी घरात, बनियानवरच बसता. मी बऱ्याचदा त्यांना म्हणते की मी तुम्हाला व्हिडिओतच घेणार नाही, परंतु चुकून येऊनच लागतात ते, म्हणजे त्यांना नाही आवडत बनियानवर व्हिडिओ यायला. तर म्हणून मग मी ते सकाळी मला रागवले ना, मग मी ते सकाळपासून घरात होते तर मी शूटच नाही केलं. इथे मस्त स्वरा माझ्याबरोबर बसलेली आहे. मी स्वराला आज माझा एक ड्रेस होता, जेव्हा मी खूप वेट लॉस केलं होतं, बरंच वजन माझं कमी झालं होतं, तेव्हाची ही कुर्ती टाईप हा ड्रेस आहे. तर मी काय विशेष तो घालत नाही आता, मला होत नाही, टाईट होतो म्हणजे. मग मी तिला घालायला लावला तर तिलाही आवडला, तर तिने तो घातला आहे. छान दिसते त्या ड्रेसमध्ये स्वरा. आणि आरू ॲज ऑलवेज आरशासमोर जाऊन ती तिला तिचा बॉयकट असा खूप आवडतो ना, कंटिन्यू केसांशी खेळत असते.
वाढवायचे तिला खूप म्हणते, ओ कसे वाढतील सांगा, कसे वाढतील सांगा. तिला म्हणतं महिन्याला एक इंच तुझे केस वाढतील. खूप असे पटकन तिला असं झालंय की आधी होते तसे कधी होतील. आधी
गाईज, तुम्ही मला ना कमेंटमध्ये नक्की सांगा की ही केस वाढवण्याचे काही तुम्हाला आयडिया असेल तर सांगा मला कमेंटमध्ये घरगुती.
हो का, घरगुती आयडिया.
गाईज सांगा मी आज कशी दिसते आत्याच्या ड्रेसवर, कमेंट करून नक्की सांगा.
<laughs> हे बघा, स्वरा विचारते आत्याच्या ड्रेसमध्ये कशी दिसते, तर छान आहे, मस्त वाटतोय तिलाही. तर तिने घातलं आणि तिलाही आवडला, तर तिने घातला आहे मस्तपैकी. हे बघा चाललंय तिचं डान्स करायचं काम. फर्स्ट टाईम असं घडतंय मुली आल्यापासून. शक्यतो माझ्या घरी जेव्हा भाचे भाचा हे मुलं येतात ना, त्यांना मी घरात ठेवून कुठे जात नाही बाहेर. परंतु मला एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणं जावं लागतंय. त्या दोघींना अभ्यासाला बसून वॉर्निंग देऊन की गुपचूप अभ्यास करत राहा. दोन तास मी रेग्युलर त्यांना अभ्यासाला बसवते. म्हटलं जी आधी एकी एक जणीन दुसरीला डिस्टर्ब करेल ना, तर दुसरीने मला सांगून द्यायचं की हिने मला डिस्टर्ब केलं. मी त्यांचे लाड करते तसं त्यांना मी डिसिप्लिन पण लावते. आणि हो, मागे मी बोलले होते की R S Kale I D होतं आणि त्यांनी गावंडळ वगैरे म्हटलं होतं मुलीला, तर त्यांचाच कमेंट आहे की तू पण तेल लावताना बोलली ना की नीट बैस असं. मुलींना चुकत असताना आपण योग्य गोष्टी सांगणं ते आपलं काम आहे आणि ते केलंच पाहिजे. आपण नाही शिकवणार तर कोण शिकवणार. पण ताई, तुमचा जो कमेंट होता गावंढळसारखं, तो विचित्र होता म्हणून मला बोलावं. कामानिमित्त आली होती तर मग मी म्हटलं बर्गर बर्गर किंगमधून आरू आणि स्वरासाठी बर्गर घेऊन जाऊ, खुश होऊन जातील त्या दोघीजणी बर्गर बर्गर बघून. तर म्हणून इथे आली मी बर्गर किंगमध्ये. सव्वा तीनला मी घर सोडलं. मी त्यांना म्हटलं चार वाजेपर्यंत येईल, परंतु पाच मला इथेच वाजले. त्या काही नाही, त्यांना मी चारला टी व्ही ऑन करायची परवानगी दिली होती, तर त्या म्हणजे अभ्यासाला बसवलं होतं दोन ते चार, तर मग आता त्या टी व्ही बघत असणार आहे, तर खुश होऊन जातील बर्गर बघून. म्हटलं बर्गर घेऊन जाऊ त्यांच्यासाठी. असंही मी काहीतरी नेणारच होती, मग बर्गर किंग दिसलं, म्हटलं बर्गरच घेऊन जाऊ. आवडतात त्यांना, कारण की प्रॉपर बर्गर प्रॉपर पिझ्झा सिन्नरमध्ये नाही मिळत. सव्वा तीनला गेली होती मी, सव्वा पाचला आली. मला वाटलं होतं मी अर्धा पाऊण तासामध्ये येऊन लागेल, पण लिटरली मला दोन तास लागले. सव्वा पाच वाजले घरी येत आहेत मला.
हाय
हाय
या बघा दोघी कशा मस्तपैकी.
आमच्यासाठी
हम्म.
काय खूप खुश हो बरं.
तिथे बसून खा.
ओ भाई साहब.
ते घे.
हाय गाईज, इथं बघा आत्याने बर्गर आणलेलं आहे, खूप भारी वाटत आहे. Thank you आत्या.
गाईज, मग आम्हाला बोलायला चान्स नाही, आता कंट्रोल होत नाही आम्हाला. आम्ही टाकायला बरोबर.
वर बैस ना बाई, वर बैस ना.
नका घ्या ना.
नाही, माझा उपवास आहे. अरे तुला आवडतं बर्गर?
खूप.
स्वरा तुला खूप आवडतं.
खूप.
गरमागरम आहे एकदम, खा आता. बर्गर किंगचे बर्गर. सॉस टाकते का तू त्याच्यामध्ये?
आ
सॉस टाकते का तू बर्गरमध्ये?
हे काय टाकलं ना.
टाकला का?
हम्म.
तुला आवडतं सॉस? फोडली का सॉसची हे? हम्म, छान आहे ना?
मस्त आहे.
मस्त आहे ना? आणि आज सोमवार उपवास असल्यामुळे दर सोमवारी मी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचत असते. आणि हो, लास्ट व्हिडिओमध्ये मला बरं बरं नाही सांगितलं तर खूप सगळ्या मैत्रिणींनी मला काळजी घ्यायला सांगितली, आराम करायला सांगितलं आणि हे शिफ्टिंग शिफ्टिंग केल्याची दगदग जी झाली त्याच्यामुळे मी आजारी पडले. काही मैत्रिणींचं म्हणणं करोना परत येतोय, व्हायरल इन्फेक्शनची साथ चालू आहे, तर काळजी घे. तर thank you so much, तुम्ही एवढं मला काळजीने सांगितलं त्याबद्दल. तर आता माझा अध्याय वगैरे वाचून झाल्या, आरत्या वगैरे करून झाल्या. खूपदा मैत्रिणी सांगत असता मधून मधून की तू टिकली लावत जा, छान दिसतं, विदाऊट टिकली छान नाही दिसत. आता तर मी ती छोटीशी इथे टिकली आहे, इथलं कुंकू आहे आणि इथली हळद आहे. प्रतीकच्या देवाचं जे फोटो वगैरे होतं ना त्यात असं एकदम डार्क मरून कलरचं कुंकू होतं. माझी आई ना, आम्ही खूप लहान असताना ना अशा कुंकाच्या डब्या यायच्या चपट्या, त्याच्यामध्ये डार्क मरून कुंकू असायचं, ते आई लावायची, मला खूप आवडायचं. I think आत्ता पण आई लावते, पण तेव्हा स्पेसिफिक तिला तेच लागायचं आणि खूप छान दिसायचं ते, मला खूप आवडायचं. तर तेच कुंकू प्रतीकने दिवाळीच्या वेळी, तो कसं सगळा एकटा जरी होता पण म्हणजे राहत होता, एक वर्ष दोन वर्ष राहिला, पण तो सगळ्या पूजा वगैरे करायचा, तर त्याच्या सामानामध्ये ना अशा कुंकवाची ही पिशवी निघाली, तर मला खूप छान वाटलं. तर मग मी ते कुंकू लावून घेतलं इथे कपाळाला. तर मामांनी मी उठायच्या आधीच उडदाची डाळ शिजायला टाकून दिली होती, जी की खूप जास्त झाली. तुमचे तिघांचे सकाळी जेवण झाले, प्लस मी आता उपवास सोडला उडदाच्या डाळीवर, तरी ती संपलेली नाहीये. तर त्यांना मी, त्यांनीच एवढी जास्त शिजवली म्हणून त्यांना मी उडदाची डाळ आणि पोळीच देणार आहे. तर तुम्हाला दोघींनाच बनवायचं आहे मला जेवण. तर खिचडी बनवू का एखादी भाजी पोळी बनवू?
चालेल. खिचडी.
बटाट्याची भाजी पोळी बनवू का खिचडी?
खिचडी.
हाय गाईज, तर आम्ही ना उद्या जाणार आहे कदाचित. आम आम्ही लास्ट मंडेला आलो होतो. आम्हाला आठ दिवस झाले. अं, तुम्ही आम्हाला आठ दिवसापासून बघताय, छान छान कमेंट करताय, आम्ही ते रोज वाचतो, आम्हाला खूप छान वाटतं. Thank you.
Hi everyone, तुम्ही पण मला खूप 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 छान छान कॉम्प्लिमेंट्स दिल्या आणि मला डॉल बोलता काही जणी, तर त्यांच्यासाठी पण खूप thank you. कदाचित आम्ही उद्या चाललेलो आहे, तर उद्या पण आम्ही एक व्हिडिओ बनवू आणि आमच्या मावशीचे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. जर तुम्ही माझ्या मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल
तर सबस्क्राईब
गाईज, आता हे नवीन ठिकाण असल्यामुळे अजून प्रेसवाला लावलेला नाही आहे, तर मी माझ्या कुर्तीचं कलेक्शन घेऊन बसलेली आहे प्रेस करायला, कारण की प्रशांतजी आलेले नाही आहे अजून. आणि मी आता इथे कुर्ती माझ्या प्रेस करणार. हे बघा, पूर्ण कपाट उघडं केलं मी आणि कुर्तीच कुर्तीच काढून घेतल्या प्रेस. तुमच्या दोघींच्या सांगण्यावर तुम्हाला बनवण्यात आलेली आहे पिवळी खिचडी.
हम्म.
तर कशी झाली मग?
मस्त, एकदम भारी.
मी तिच्यावर गरम गरम तूप टाकून दिलंय. तू नाही घेतलं आरू लोणचं?
आहा.
स्वराने घेतलं ना? ठीक आहे, दोघी जेवण करताय. हा, मला मध्ये प्रेस करायची आहे, मी चालली मध्ये प्रेस.
मावशी, मावशी, तुम्हाला काय झालं? तुम्हाला काहीतरी झालं. मला उगाच नौटंकी नाही म्हणत गाईज.
गाईजने पण सांगितलं ना, हो तू क्यूट नौटंकी असं लिहिलंय ना तू, मी नौटंकी का? तर हो नौटंकी. गाईज बघितली का नौटंकी ही? ती बघा, स्टाईल मारण्यातच दिवस जातो आमचा.
भास मारती
हां
नुसतं आरशा समोर केस राहायचे.
हां, ते दोन तीन
गाईज, सध्या मला काढायला आकडे नाहीये, सो मी काढणार.
नाही तर ही कोमोलिकासारखे आकडे काढत असते.
आणि हे पण मा
यांना आम्ही असे केस पुढे आले की रागवते मी, आकडे नका काढू, केस मागे करा. हे बघा कसं काय करावं या पोरींना. इथे स्वरा आणि आरू आमच्या तिघींचं बेड करताय. आधी बराच वादविवाद झाला की माझ्या शेजारी कोण झोपेल. म्हटलं माझ्या शेजारी कोणीच झोपू नका, माझं इन्फेक्शन तुम्हाला होईल. मी त्यांच्याकडे पाठ करून झोपली. आणि हो, आजच्या व्हिडिओत विशेष काही नाही आणि व्हिडिओ पण छोटा झाला, तरी पण सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि यांची मस्ती बघा, पाईप ठेवलाच आहे मी जवळ.
ए बाबा, मागाशी कसले टोंग टोंग पडलेच नाही मला, अजून नाही खायचे मला टोंगच नाही टोंगच नाही.
काय काय ग?